ताज्या घडामोडीसाठी INDIACHA AWAJ NEWSला लाईक व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
अडचण.
मी औदुंबर कुंबळकर, व्यापारी संघटनेचा सदस्य आहे. गेले 25 वर्ष आम्ही इथं काळभैरव यात्रेला येतो आहे. प्रत्येक वर्षी आम्हाला 100 रुपये, 50.25 रुपये पावती असते. यावर्षी आम्हाला 70 रुपये फुटानं पावती सांगितले, ते आम्हाला मान्य नाही आहे. तरी पूर्ण गाववाल्याने आम्हाला सहकार्य केलं तर ठीक, नाही तर आम्ही व्यापारी संघटना पूर्ण यात्रा बंद करून गावाकडे जायची तयारी आहे आमची.
परवडत नाही आम्हाला.